आणि नागपूरमध्ये गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेलं ओबीसींचं साखळी उपोषण आज मागे घेण्यात आलं. मंत्री अतुल सावे आणि भाजपचे आमदार परिणय फुके यांच्या शिष्टाईला यश आलंय. ओबीसी नेत्यांच्या बारा मागण्या पूर्ण केल्याचा दावा अतुल सावेंनी केलाय. तर हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. दुसरीकडे उर्वरित दोन मागण्यांसंदर्भात उपसमितीमार्फत तोडगा काढू अशी माहिती परिणय फुके यांनी दिली.
ज्या आपण मागण्या केल्या त्याच्यावर काय आपण काढू शकतो, काही आपण पुढे बैठक घेऊन मुंबईत त्याच्यामध्ये सोल्युशन्स काढू, त्याला मार्ग काढू. पण जसं आपण जे सांगितलं होतं की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही त्याच्यामध्ये अडचण येणार नाही आणि आपणही जी आरचा अभ्यास केलेला आहे, आम्ही वाचन केलं, त्याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या आरक्षणावर कुठल्याही प्रकारची गदा येणार नाही याची काळजी घेतलेली आहे.
या जी आरच्या संदर्भात अनेक कन्फ्युजन होते, ते आता दूर करण्यात आलेले आहे. त्या संदर्भात मी स्वतः तो जी आर अनेक वेळा वाचलेला आहे, अनेक वकिलांसोबत या संदर्भात चर्चा करण्यात आलेली आहे, ओबीसी विभागाच्या अनेक अधिकाऱ्यांसोबत या संदर्भातली चर्चा केली आहे. कालपासून सातत्याने डॉक्टर बबनराव तायवाडे सरांसोबत माझी फोनवर चर्चा सुरू आहे आणि या जी आरमध्ये कुठेही ओबीसी समाजाला नुकसान होणार, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धोका होणार असं कुठेही या जी आरमध्ये नसल्यामुळे मला असं वाटतं आता हे, हे समजवण्याकरता मी इथे आलेलो आहे. मला असं वाटतं की आता हे आंदोलन स्थगित करतो.